श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. अंजर फाउंडेशन ट्रस्ट व श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तिपीठ आयोजित करीत आहेत श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा दिनांक एकतीस मार्च सोमवार रोजी. कार्यक्रमाची रूपरेषा: सायंकाळी सहा वाजता गुरुवर्य श्री अतुलदादा समर्थ यांचे स्वामी ज्ञानकोशातील मार्गदर्शन. सायंकाळी साडेसहा वाजता सामूहिक तारक मंत्र नामस्मरण सोहळा. सायंकाळी साडेसात वाजता महाआरती व त्यानंतर भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. आज या पावन दिवशी अन्नदान सेवा आपण शक्तिपीठामध्ये आयोजित केलेली आहे, तरी आपण त्यास आर्थिक सहाय्य देखील करू शकता. दिलेल्या स्कॅनरवर अथवा बँक खात्यावर देणगी जमा केल्यास आपणास ए टी जी पावती देखील देण्यात येईल. तसेच आपण धान्य स्वरूप, पुष्पसेवा, वस्त्रसेवा, विद्युत रोषणाई अथवा स्वामी सेवक म्हणून सेवा करायची असल्यास मंदिरात नावनोंदणी जरूर करावी. या पावन अन्नदान सेवेमध्ये प्रत्येकाने जमेल तसे आपला वाटा जरूर उचलूयात. पुन्हा एकदा आपल्या त्रिमूर्ती शक्तिपीठाच्या भक्त परिवाराला आग्रहाचे आमंत्रण. स्थळ श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तिपीठ, काशिद पार्क, पिंपळे गुरव, पुणे. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर एकोणतीस एकोणतीस. धन्यवाद.